दिंडोरी. महिलादिनीच महिलांना धमकी, दारू विक्रेत्याची गुंडगिरी, पोलिसांनी घेतली दखल. दिंडोरी तालुक्यातील विळवंडी गावात दारू विक्री विरोधात आवाज उठवणाऱ्या महिलांना थेट मुंडके छाटून गावभर मिरवण्याची धमकी दिल्याची संतापजनक घटना घडली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त गावात महिला ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत महिलांनी दारूबंदीबाबत तक्रार केल्यानंतर ग्रामसेवकांनी संबंधित दारू विक्रेत्याला बोलावण्यासाठी शिपायाला पाठवले, पण दारू विक्रेता मात्र आला नाही. मग महिलांनी त्याच्याकडे जाऊन विचारणा केली असता त्याने अवाच्य भाषेत शिवीगाळ केली, अश्लील वर्तन केले आणि जीवे मारण्याची धमकी दिली. तुमच्या डोक्यांची मुंडकी छाटून गावभर मिरवीन असा उग्र इशारा देत त्याने महिलांना दहशतीखाली ठेवण्याचा प्रयत्न केला. महिलांच्या तक्रारीनंतर दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी तात्काळ दखल घेत आरोपी विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम 74 व 79 अंतर्गत गुन्हा दाखल केला. तर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ए. के. जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू झाला आहे. दारू विक्रीमुळे कुटुंब उद्ध्वस्त होत असून महिलांवर अत्याचार वाढत आहेत. या संदर्भात सरकार आणि प्रशासनाने गंभीर पावले उचलण्याची गरज आहे. महिलांनी हिंमत दाखवून आवाज उठवला, परंतु अशा धमक्या देणाऱ्या समाजकंटकांना जरब बसवण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करणे अत्यावश्यक आहे. प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.
चंद्रभागाबाई दादा महाले, राहणार विळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी या दारूबंदीमुळं बोलतो, कारण आमच्या गावात दारू एवढं कमीत कमी महिना झाला आहे, तिथून दारू बंद होत नाही. हं? आज ग्रामपंचायतीमध्ये आम्ही याच्यामध्ये आम्ही बायांचे सगळे गट होते ना, तेवढ्या समोर आम्ही, तेवढ्या बाया आल्या, महिला मंडळ, त्यांच्यासमोर आम्ही विषय मांडला. मग त्यांनी आम्हाला काय सांगितलं का तो इथं बोलवून घ्या. तो इथं बोलवून घेतल्यानंतर त्याला परत तो तिथं नव्हता, मग परत त्याला बोलवायला गेलो. तो बोलवायला गेल्यावर तो गाडीमध्ये आम्हाला काय म्हणायला लागला का जा इथंच बाया बोलवून आणा. मग आम्ही सांगितलं तू आमच्या देवळात मंदिरामध्येच या या. तर तो काय म्हणे, नाही तिकडं आम्ही देवळासमोर नाही येते, तुम्ही डायरेक्ट माझ्या गाडीजवळ या. मग आम्ही सगळ्या महिला मंडळ गाडीजवळ गेलो. तो तिथंही बायांना धमक्या देत होता. मग तिथून परत तो म्हणे, तोच म्हणायला लागला का तुम्ही देवळासमोर चला. मग परत बायांनी देवळासमोर आल्या. देवळासमोर आल्यानंतर तो काय म्हणे का मी पाणी पिऊन आलो. पाणी प्यायला घरी गेला, आम्ही त्याची वाट बघतो तर तो येतच नाही. मग परत बाया उठल्या, त्याच्या घरी गेल्या. त्यांनी लगेच कडी कुलूप लावून तो लगेच घरामध्ये थांबला. आता बाया गेल्यानंतर बाया काय बोलते, त्यांनी कडी कुलूप लावल्यावर त्याच्यामुळं इतका घरामधूनच इतका घाण घाण शिया द्यायचा, तर ते बायांना, एवढ्या बायांना सुद्धा ऐकवत नव्हता. एवढा घाण शिया देतो, मग तू का करताना घाण आम्हाला शिया देतो बुवा असं, हं?
का खून करू राहिला आमचा?
आणि तो का बरं एवढा आमचं ज्याला जे बाई येते त्याला धमकवतो, जी बाई बोलते तिला धमकवतो, मग याच्यात काय एवढा दम आहे, हं? तो जर आम्हाला सांगतो का तुम्हाला आमक इथं मारेन, तिथं मारेन, तू कशाबद्दल मारू राहिलाय, हं?
त्याची केस द्यायला आलो तर केसही म्हणते तुम्ही एक बाई उभी राहा. एवढ्या बाया आल्या तर एकच बाई कस काय उभी राहणार आहे?
राहणार आहे.
ते सांगतील तुम्हाला काय केला, ते पण अशी म्हणतील का तुम्हाला काय केला, हं?
आज महिला
महिला दिन आहे आज, हं? तर ते म्हणतात का बुवा तुम्ही एकच बाई तयार करा, एवढ्या बाया आल्यात एकच बाई तयार करून प्रत्येक बाईला शिवीगाळी करेल आहे त्यांनी, दरवाजा लावून छेडछाड करून परत केस आहे ना ननाशी सारखा म्हणे आम्ही तुमचा खून करणार आहे.
एवढी धमकी देऊ
का माना कापून आणि म्हणे मुंड्या अशा हातात धरून गावात फिरत,
एवढ्या पोत त्याची हिंमत आहे.
तुमच्या साड्या सोडून घेईन, विजत घेईन, असं म्हणजे एवढा घाण बोलत होता.
आता एवढ्या बाया आहेत, एवढ्या बायांना सांग, कोणची बाय नाही नादी लागणार, बायांना सांग, एवढ्या बायांना जवळ म्हणजे त्याची लायकी आहे का बायांना जवळ?
एवढ्या बाया होत्या, एवढ्या
आमचे केस नोंदवून नाही राहिलं साहेब.
तरी म्हणतात हे तुम्ही नोंदवून नका घेऊ.
म्हणजे स्वतःच्या नवऱ्याचं सुद्धा बोलणं बायाने ऐकेलं नाही.
तरी हे म्हणतात नोंदून नका घेऊ म्हणजे.
मग साहेब केस कधी ज्या वेळेस आमच्या माना कापते त्या वेळेस हे साहेब हे आमची केस नोंदवतील का?
म्हणजे असं कसं पोलीस आहेत असं काय?
नोंदवून घेतील.
आज नाही नोंदतील मग कधी नोंदतील ते?
खून पडल्यानंतर ते केस नोंदवतील आमचे.
खून हा.
म्हणजे मर्डर झाला का म्हणजे इकडनं ते बरोबर याला पंचनामाच करा येतील असं.
अहो एवढं गावासाठी आम्ही विकास करू राहिले बाया, हं? घरचं काम टाकून समजायचं आज इथं येऊ राहिले ते का रोज येत बसायचं का बुवा, हं? तरी ते माणसं ऐकते नाही.
आणि हा मालक एवढा घाण बोलत ना.
पाटील सर 50 साल बोलवायला एवढा जात नाही, 50 चक्कर एवढा ते दारुड्याला बोलवाय, धंद्यावाल्याला बोलवाय जात्यात बाया घरची कामं टाकून.
24 तास गांजाच्या निशामध्ये राहतो. गांजाच्या निशामध्ये तर एक समजा मारून नाही जायला एखाद्याला.
5-6 टाइम
तरी साहेब केसच नाही नोंदवत.
म्हणतो, या माझ्या
तरी ते जर माघारी जेवून राहिले तेव्हा काय करायचं?
तरी माघारी घेतात. 2 महिन्यापासून आम्ही येतो आम्ही किती टाइम यायचा आम्ही?
लोक आम्हाला हसत. काय
वरून म्हणतोय का कोण वाकडा करणार आहे?
माझे नाव सीताबाई तिरमक गोठे. आम्ही राहतो येवंडी पाडेवा. बायांचं मीटिंग झाल्यानंतर आम्ही गेलो गावामध्ये. तो गावा धंद्यावाला पंडित पंडित डगळे, त्याला आम्ही गेलो बोलवाया, तर आम्हाला दादागिरी करायला लागला. तो म्हणे आम्हाला तुम्हाला नशिवाने तुम्हाला तुमचा मुंडगे घेऊन मी गावामध्ये फिरलो, ते खोपसून टाकेल मी. गाडी पुढं आल्या तरी मी गाडीना उडवून देईल तुम्हाला, तुम्ही माझ्या इशे काढायचा नाही, मी दारू वपीत नाही असा तो सांगतो. तो गांजा मळून घरामध्ये असा फुकितो बायां.
सदत्तर गांजीशी नशक.
हा.
तुम्ही ना, तुम्ही बोला.
माझे नाव नंदाबाई वज्रेश्वर वाघेरे, राहणार विळवंडी. आम्ही आज ते माणसाला बोलवाय गेलो. तो माणूस म्हणत होता का मी म्हणे ननासीसारखा करेन, तुमच्या सर्वांचे चाकू खुपसून आणि तुमचे मर्डर करेन म्हणे. त्याची बायको होती, सर्व होते, तरी बोलत होता. आम्ही 70, 50-60 बाया होतो, एवढ्या बायांसमोर बोलला तो. म्हणे एकट्या रस्त्याला जर दिसल्या तर गाडी खाली घालून चोरून टाकन, एवढापर्यंत बोलला तो. एवढं बोलून.
शिवगाळी करतोय तो, शिव्या देतोय.
त्याचं नाव नाही मला येत, मी काय.
गाडी खाली चुरीला असं कुठं सापडल्या तर मारून टाकील. माझे गाडीमध्ये हत्यारा राहतो, मी बाहेर फिरत राहतो, कुठे पण सापडून मी मारील.